हे फार महत्वाचं आहे. आज कितीतरी विद्यार्थ्यांची संख्या घटत चाललेली आहे. काय ते फॅड इंग्लिश मिडियमचं? मला पालकांवर पण राग येतो. 40,000 रुपये fee, senior KG, junior KG. आज शिशुमध्ये विद्यार्थी काय शिकणार आहे, मला तुम्ही सांगा. तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहे. शिशु म्हणजे काय? ती बालवाडी पण नाही मराठी, त्याच्यापेक्षा खाली. 50,000 फी. तर एवढं चांगलं शिक्षण या ठिकाणी मिळतं आपल्याला. पण ठीक आहे, तो असो, तो भाग कोण कुठे शिकतो हा मला महत्वाचा मुद्दा नाही आहे. मला मुद्दा महत्वाचा म्हणजे तुम्ही आहात समोर बसलेले विद्यार्थी, की आपण कुठे शिकतोय याच्यापेक्षा आपण काय शिकतोय आणि आपण काय घेतोय आपल्या मेंदूमध्ये, हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती नसेल तरी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, सातवी पासून 12वी पर्यंत सिलेबस हा MPSC ला असतो. MPSC माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे की नाही? राज्यसेवा आयोग, ज्याच्यामधून इन्स्पेक्टर निर्माण होतात, IAS officer निर्माण होतात, ती MPSC. त्या MPSC साठी सिलेबस कुठला असतो? सातवी पासून ते 12वी पर्यंतचा. मग जर तुम्ही आता प्रिपरेशन चांगलं केलं तर तुमच्यातलाच कोणतरी एक अधिकारी असू शकतो, तहसीलदार असू शकतो, इन्स्पेक्टर असू शकतो, अजून कुठल्याही मोठ्या पोस्टवर असू शकतो. त्यामुळे पण आज या ठिकाणी तुमचा उद्यापासून पेपर सुरू होतोय. तुमच्या पेपरसाठी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. तुमचं उज्ज्वल भविष्य घडो आणि ते भविष्य घडण्याचा पूर्णपणे अधिकार हा तुमच्या हातात आहे. लक्षात घ्या, आम्ही पण शाळेमध्ये असताना अनेक वक्ते यायचे, भाषण करायचे आम्हाला. मला उल्हास ठाकूर सर म्हणून होते, ते रिटायर झाले आता. मी सातवीला असताना त्यांनी मला एक भाषण केलं होतं. आम्हाला नागरिकशास्त्र धडा होता, तुम्हाला आता आहे की नाही मला माहिती नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आपला मानवी जन्म, आपण मनुष्य आहोत, का झालेला आहे? तर इतरांचं कल्याण आपण कसं करू शकतो यासाठी आपण मनुष्य आहोत. तर नागरिकशास्त्रामध्ये शिकवलं जातं, तेच मी डोक्यात घेतलं. आपण नागरिकशास्त्रामधून काय घेतलं पाहिजे. आणि आज मी इथे पत्रकार आहे, पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे, माझे बरेचसे मित्र डॉक्टर झाले. पण लक्षात घ्या, आम्ही पण शाळेमध्ये असताना अनेक वक्ते यायचे, भाषण करायचे आम्हाला. मला उल्हास ठाकूर सर म्हणून होते, ते रिटायर झाले आता. मी सातवीला असताना त्यांनी मला एक भाषण केलं होतं. आम्हाला नागरिकशास्त्र धडा होता, तुम्हाला आता आहे की नाही मला माहिती नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आपला झाला, त्यांनी त्यांची त्यांची मार्ग निवडले. पण आता सध्या पब्लिकमध्ये फेमस कोण आहे? पत्रकार आहे. प्रत्येकाला प्रत्येक मार्ग मिळाले, पण जर त्यावेळेस मी तो मार्ग घेतला नसता तर आता मी पण रिलायन्समध्ये जाऊन बसलो असतो. सांगायचं पॉईंट काय? उज्ज्वल भविष्य. आपलं भविष्य हे आपल्या हातात आहे. आता ते कसं घडवायचं हे विद्यार्थ्यांनी ठरवायचं. शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतात, जीव तोडून ते शिकवतात, पण शिकवलेलं जर वरून गेलं तर मग काय, त्यांचा दोष नाहीये. म्हणून एक दोन विद्यार्थी टॉपर येतात, एकाला 90%, एकाला 92%, बाकीचे 60-65 पर्यंत जातात. मग ज्ञान तर सगळ्यांना समान दिलं ना, पण कोणी किती घेतलं हे फार महत्वाचं आहे. या ठिकाणी एवढंच बोलतो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण जास्त वेळ घेत नाही. पुढचा एक कार्यक्रम आम्हाला सुटलेला जायचा आहे आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.